ही कथा आहे एका थरारक साऊथ इंडियन ॲक्शन ड्रामाची, जिथे बंदर, माफिया, पोलीस, विश्वासघात आणि कौटुंबिक रहस्य एकत्र येऊन स्फोटक कहाणी तयार करतात. कथेच्या मध्यभागी आहे देवा, एकेकाळचा कुली युनियन लीडर, ज्याने आपल्या माणसांसाठी जीव ओतला, पण एका ड्रग्सच्या कटात अडकून त्याचे आयुष्य उद्ध्वस्त झाले. वर्षानुवर्ष संघर्ष करत असताना तो अंडरवर्ल्डच्या सावल्यांमध्ये जगू लागला आणि अखेर सायमनसारख्या निर्दयी डॉनला आणि नंतर अजून भयानक दहाला थेट भिडला. या रक्तरंजित प्रवासात एक मोठं सत्य समोर येतं. पुढे येतात भावनिक क्षण, जबरदस्त फाईट सीन आणि शेवटी एक नवा संघर्ष सुरू होण्याची चाहूल. ही फक्त ॲक्शन फिल्म नाही, तर ही आहे नात्यांची, बदला घेण्याची आणि जगण्याच्या लढाईची गोष्ट. नमस्कार मंडळी, Chitrapat Vyakhyati या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण नुकतंच रिलीज झालेला कुली या चित्रपटाचं एक्सप्लेनेशन पाहणार आहोत. चला तर मग जास्त वेळ न दवडता व्हिडिओला सुरुवात करूया. तर चित्रपटाची सुरुवात होते विशाखापट्टणमपासून, जिथे आपल्याला एक बंदर पाहायला मिळतो. त्या बंदरावर इम्पोर्ट एक्सपोर्टचं काम केलं जातं, पण गोष्ट इथेच संपत नाही. त्या बंदरावर काही बेकायदेशीर कामसुद्धा चालतात. वरवर पाहता सगळं काही व्यवस्थित सुरू असल्यासारखं दिसतं, पण आतून पाहिल्यावर लक्षात येतं की या बंदरात अनेक रहस्य दडलेली आहेत. इथे अशा लक्झरी घड्याळांचा इम्पोर्ट एक्सपोर्ट चालतो जे डायमंड आणि सोन्यापेक्षाही महाग असतात आणि इथे काम करणाऱ्या कुलींना याची अजिबात जाणीव नसते. ते पूर्णपणे अनभिज्ञ असतात. हे बंदर चालवणारा माणूस म्हणजे सायमन, जो खूपच पॉवरफुल आहे आणि त्याचे लोक त्याचे प्रत्येक शब्द ऐकतात. पॉवरफुल असण्याबरोबरच सायमन खूप जास्त श्रीमंत आहे. त्याचा राईट हँड म्हणजे दयाल, एक माणूस जो खूपच खुंखार आहे, जो कोणालाही घाबरत नाही आणि जर त्याला वाटलं की बंदरात कुठे काही पोलिसांचा गुप्तहेर आहे तर तो त्याला ठार मारतो. यामुळे बंदरावर काम करणारे सर्व कुली दयालला खूप घाबरतात, कारण तो फारच सनकी आहे. तो कधीही काहीही करू शकतो. त्यामुळे सगळे कुली त्याचं ऐकतात. म्हणजेच बंदरावर काम करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीवर दयालचंच कंट्रोल असतं. यानंतर कथा चेन्नईकडे वळते. इथे आपल्याला देवराज नावाचा एक माणूस दिसतो, ज्याला सगळेजण देवा म्हणतात. देवाचा एक मोठा मेन्शन आहे, ज्यात बरेच लोक भाड्याने राहतात. पण या मेन्शनची खरी गोष्ट म्हणजे इथे विद्यार्थ्यांना 3 पट कमी भाडं द्यावं लागतं. मात्र इथे राहण्यासाठी अनेक नियम आणि कायदे पाळावे लागतात. इथे देवाला सगळेजण मानतात आणि त्याच्यापासून थोडं घाबरतात सुद्धा. गेले 30 वर्ष त्याने दारू प्यायलेली नाही आणि त्याच्या मेन्शनमध्ये दारूला परवानगी सुद्धा नाही. काही दिवसांनी देवाला कळतं की त्याचा मित्र राजशेखरचा मृत्यू झाला आहे. हे ऐकून तो हादरतो, कारण राजशेखर त्याचा जिवलग मित्र होता. जेव्हा देवा राजशेखरच्या अंत्यसंस्काराला जातो तेव्हा त्याची भेट प्रीतीशी होते. प्रीती इथे देवाला सांगते, इथं तुमचं काहीही काम नाही, तुम्ही लगेच निघून जा. अशा प्रकारे प्रीती त्याची बेइज्जती तिकडून पाठवते. कळतं की राजशेखरला 3 मुली आहेत, ज्यामध्ये प्रीती मोठी आणि सर्वात हुशार आहे. दुसऱ्या बाजूला देवा राजशेखरचा ऑटोप्सी रिपोर्ट पाहतो, ज्यात कळतं की राजशेखरला कार्डियाक अरेस्ट आला होता, ज्यामुळे त्याचा मृत्यू झाला. पण देवाला इथे थोडा संशय येतो, त्यामुळे तो प्रीतीकडून राजशेखरची ऑटोप्सी रिपोर्ट मागवतो. जेव्हा दोन्ही रिपोर्टची तुलना केली जाते तेव्हा लक्षात येतं की राजशेखरचा मृत्यू अचानक झालेला नाही, तर तो एक मर्डर होता.
कुणीतरी राजशेखरच्या छातीवर अनेक वेळा वार केले होते, ज्यामुळे त्याला कार्डियक अरेस्ट आला आणि त्याचा मृत्यू झाला. आता देवा राजशेखरच्या मारेकऱ्याचा शोध घेण्यासाठी निघतो, पण हे इतकं सोपं नव्हतं, कारण देवा गेली 30 वर्ष राजशेखरला भेटला नव्हता आणि आता अचानक त्याच्या मृत्यूनंतर इतकी सत्य तो कशी उघड करणार? देवा बरंच इन्व्हेस्टिगेशन करतो आणि त्याला कळतं की राजशेखर एक इलेक्ट्रिक खुर्ची तयार करत होता. अशी खुर्ची की जे काही सेकंदातच मृतदेहाला राखेत परावर्तित करू शकेल. खूप मेहनतीनंतर राजशेखरने ही इलेक्ट्रिक खुर्ची पूर्ण केली होती. राजशेखरने ही इलेक्ट्रिक खुर्ची अशा उद्देशाने बनवली होती की जेव्हा लोकांचा मृत्यू होतो आणि त्यांना जाळलं जातं तेव्हा निघणाऱ्या धुरामुळे खूप जास्त प्रदूषण होतं. ही इलेक्ट्रिक खुर्ची ते प्रदूषण रोखेल. पण जेव्हा हा प्रोजेक्ट काही अधिकाऱ्यांसमोर ठेवला तेव्हा त्यांनी तो नाकारला. त्यांचं म्हणणं होतं की जर ही इलेक्ट्रिक खुर्ची चुकीच्या हातात म्हणजे एखाद्या शत्रूच्या हातात गेली तर खूप काही वाईट परिणाम होऊ शकतात. त्यामुळे त्यांनी हा प्रोजेक्ट तिथेच बंद केला. ही गोष्ट झाल्यानंतर राजशेखर पूर्णपणे कोसळला, कारण तो अनेक वर्ष या प्रोजेक्टवर काम करत होता आणि प्रीतीने देखील त्याला खूप मदत केली होती. याच वेळी आपण पुन्हा सायमनकडे येतो. हा सायमन तोच माणूस जो बंदर चालवतो, पण त्यावेळी काही लोकांनी सायमनवर हल्ला केला होता. सायमनने त्यांच्याशी लढण्याचा प्रयत्न केला. ते खूप जास्त होते आणि सायमनसोबत फक्त काही लोक होते, ज्यात दयालसुद्धा होता. दयाल आणि सायमनने मिळून त्या सर्व शत्रूंना मारून टाकलं. अशा प्रकारे 20 ते 25 मृतदेह तिथे पडले होते. आता सायमन विचार करतो की एवढ्या मृतदेहांचं काय करायचं, ते कसे नष्ट करायचे. तेव्हा सायमनला राजशेखरच्या इलेक्ट्रिक खुर्चीबद्दल कळतं, जी क्षणात मृतदेह राखेत परावर्तित करू शकते. तो लगेचच राजशेखरकडे पोहोचतो, पण राजशेखर सांगतो की त्याच्या इलेक्ट्रिक खुर्चीवर बंदी घालण्यात आली आहे आणि सरकार ती घेऊन गेली आहे. मात्र सायमनसाठी राजशेखर पुन्हा ती इलेक्ट्रिक खुर्ची तयार करतो आणि मग राजशेखरला सायमनसाठी काम करावं लागतं, कारण जर त्याने नकार दिला तर सायमन त्याच्या संपूर्ण कुटुंबाचा खून करेल. त्यामुळे चंद्रशेखरला त्याच्या इच्छेविरुद्ध सायमनसाठी काम करावं लागतं. बदल्यात राजशेखरला खूप सारा पैसा मिळतो, ज्यामुळे त्याच्या कुटुंबियांनाही आनंद होतो. त्यामुळे राजशेखरचं काम अशाच प्रकारे सुरू राहतं. गेला काही काळापासून तो सायमनसाठीच काम करत होता, पण अचानक राजशेखरचा मृत्यू होतो. यानंतर कथा परत वर्तमान काळात येते. कळतं की दयाल नेहमीच अनेक कुलींचा खून करत असतो, कधी गुप्तहेरांचा तर कधी पोलिसांशी संबंध असणाऱ्यांचा. आता दयालवर वरून दबाव येतो की मृतदेह नीट डिस्पोज होत नाही, त्यामुळे ते अडचणीत येऊ शकतात. बॉडी आधी जशा नष्ट केल्या जात होत्या तशाच पद्धतीने करायला हव्यात, पण ते शक्य नव्हतं, कारण ती इलेक्ट्रिक खुर्ची राजशेखर चालवत होता आणि आता तो या जगात नाही. तेव्हा दयालला आठवतं की ती खुर्ची राजशेखरची मुलगी सुद्धा चालवू शकते, म्हणून दयाल आपले बरेच लोक प्रीतीच्या हॉस्टेलमध्ये पाठवतो. जेव्हा त्याचे लोक प्रीतीच्या हॉस्टेलमध्ये पोहोचतात तेव्हा त्यांची भेट देवाशी होते. देवा त्यांना अत्यंत निर्दयपणे मारतो आणि शेवटी प्रीतीला घेऊन थेट दयालकडे जातो. तो त्यांना सांगतो की मला ती इलेक्ट्रिक खुर्ची चालवता येते, जर तुम्ही मला आधी सांगितलं असतं तर मी स्वतः इथे आलो असतो. खरं तर देवा इथे राजशेखरच्या मारेकराचा शोध घेण्यासाठी आला आहे आणि त्यासाठीच त्यांनी ही मोठी स्टेप उचलली आहे आणि तो प्रीतीलाही इथे घेऊन आला आहे.
त्यानंतर तो त्यांना त्या चेंबरमध्ये नेतो जिथे ती इलेक्ट्रिक खुर्ची ठेवलेली असते. आता प्रीती ती इलेक्ट्रिक खुर्ची चालवण्याचा प्रयत्न करते. सुरुवातीला त्यांना खूप अडचण येते, कारण तिथलं सिस्टीम खूप अपग्रेड झालेलं असतं. तरीही प्रीती अखेर ती इलेक्ट्रिक खुर्ची चालवते आणि पुन्हा एकदा तिथल्या मृतदेहांना नष्ट करण्याचं काम सुरू होतं. काही दिवस प्रीती आणि देवा तिथे असंच काम करत राहतात. मग एक दिवशी सायमनला तिथेच एका पोलीस गुप्तहेराबद्दल कळतं. सायमन त्या माणसाला अत्यंत निर्दयपणे ठार मारतो. बराच काळ गेल्यानंतर देवा आता इच्छितो की प्रीतीने इकडून निघून जावं, कारण जर ती तिथेच राहिली तर तिच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो, कारण राजशेखरचाही मृत्यू असाच झालेला होता. तो त्यांचं काम करत असूनही त्याचा जीव गेला होता. पण प्रीतीला इथे भरपूर पैसे मिळत होते आणि ते आपल्या घरच्यांची काळजी नीट घेऊ शकत होती. त्यामुळे ती हे काम सुरू ठेवण्याचा विचार करत होती. मात्र देवा तिला समजावतो की आपण इथे तुझ्या वडिलांच्या मारेकराचा शोध घेण्यासाठी आलो आहोत, पैसे कमावण्यासाठी नाही. इथे आपल्याला अजून एक गोष्ट कळते. देवाने राजशेखरच्या बहिणीशी लग्न केलं होतं, म्हणजे देवा हा प्रीतीचा अंकल आहे, पण प्रीती त्याला कधीच अंकल म्हणत नाही. यानंतर सायमन देवालाच बोलावतो. तो सांगतो की मी तुला आधी कुठेतरी पाहिलंय, पण जाऊ दे, आता मला तुझ्याकडून एक मोठं काम करून घ्यायचं आहे. सायमन सांगतो की आज मी ज्या गुप्तहेराला मारलं तो दुसरा कोणी नसून माझा सर्वात खास माणूस दयाल आहे. दयाल गेली 8 वर्ष त्याच्यासोबत काम करत होता, पण तो सगळ्यात मोठा गुप्तहेर निघाला. मी त्याला निर्दयपणे मारला आहे आणि आता मला पाहिजे की तू त्याचा मृतदेह नष्ट कर, पण इलेक्ट्रिक खुर्चीवर नाही, तर मला पाहिजे की तू त्याला पुरावस, जेणेकरून पुढे त्याच्या जागी जो कोणी माणूस येईल तो दयालची कब्र पाहून नेहमी सावध राहील. मग प्रीती आणि देवा दयालचा मृतदेह पुरायला जातात. ते दयाला जमिनीत पुरतात, पण अचानक दयाल जमिनीखालून बाहेर येतो. त्यामुळे कळतं की दयाल अजूनही जिवंत आहे. हे पाहताच देवा लगेचच सायमनला फोन करून सांगतो की दयाल अजून जिवंत आहे. तेव्हा सायमन म्हणतो, जर तू आत्ताच लगेच दयालला ठार मारलंस तर मीही तुझ्यासाठी खूप काही करेन. सायमनला वाटतं की देवा आता दयालला ठार मारणार, पण दयाल तिथे देवापुढे आपल्या जीवासाठी भीक मागत होता. तो सांगत होता की तो एक पोलीस आहे, त्याला बायको मुलं आहेत आणि जर तो मेला तर ते अनाथ होतील, म्हणून मला सोडून द्या. प्रीतीच्या आग्रहामुळे देवाने त्याला सोडून दिलं. त्यानंतर देवा आणि प्रीतीने दयालला ट्रेनमध्ये बसवलं, जेणेकरून तो इथून खूप दूर निघून जाईल. पण दयाल म्हणत होता की जर तो एकटाच गेला तर कोणीही त्याला पकडेल, त्यामुळे माझ्यासोबत कोणीतरी पाठवा. प्रीती म्हणाली की मी त्याच्यासोबत जाईल. देवा याला मुळीच तयार नव्हता, पण प्रीती म्हणाली की मला काहीच होणार नाही. यानंतर आपण पाहतो की देवा सायमनकडे पोहोचतो. सायमनला वाटतं की देवाने दयाला मारून टाकला आहे. सायमन देवाला सांगतो की मला तुझ्याबद्दल सगळी माहिती आहे, तू इथे आपल्या मित्र राजशेखरच्या खुन्याचा शोध घेण्यासाठी आलास. मग सायमन त्याला एक CCTV footage दाखवतो, ज्यात दिसतं की दयाल राजशेखरच्या छातीस फार क्रूरपणे मारत आहे. त्यापूर्वी राजशेखरने दयालच्या कानात काहीतरी सांगितलं होतं आणि हीच गोष्ट देवाला जाणून घ्यायची होती की नक्की राजशेखरने काय सांगितलं होतं. दरम्यान दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की दयाल एक मोठा कपटी निघतो. त्याने प्रीतीला ओलीस धरलं. ज्या ट्रेनने ते जात होते त्याच्या लोको पायलटला त्याने मारून टाकलं होतं. आता दयाल देवाला फोन करून सांगतो, जर तू माझं ऐकलं नाहीस तर मी सायमनला सांगेन की मी जिवंत आहे आणि मग तो तुला ठार मारून टाकेल. देवाने त्याला विचारलं की राजशेखरने तुझ्या कानात काय सांगितलं होतं.
दयालने सांगितलं की त्याने माझ्या कानात पॉवर हाऊस म्हटलं होतं. हे ऐकताच आपला हिरो फ्लॅशबॅकमध्ये जातो आणि उलगडतं की 30 वर्षापूर्वी देवा एक युनियन लीडर होता. तो एक कुली होता आणि त्या काळातही तो लोकांसाठी लढत असे. पण त्याला दारूची खूप वाईट सवय लागली होती, ज्यामुळे त्याचं काम बिघडलं. एक दिवशी राजशेखरने त्याला दारू सोडण्यासाठी शपथ घालून घेतली आणि तेव्हापासून देवाने दारू सोडली होती. आता कथा पुन्हा वर्तमान काळात येते आणि दिसतं की दयालच्या ताब्यात प्रीती आहे आणि ती तिथे अजिबात सुरक्षित नाही. त्या कारणामुळे दयाल जे काही काम देवाला सांगायचा ते सगळं देवाला त्याच्या नियंत्रणाखाली राहून करावं लागायचं. हळूहळू देवाला कळतं की दयालकडे कोट्यावधींची संपत्ती आहे, त्याच्याकडे खूप सोनं आहे, जवळपास 2000 कोटींची मालमत्ता. तो ती अजून वाढवू इच्छितो आणि आता ही सगळी कामं त्याच्यासाठी देवा करणार असतो. बराच काळ देवा दयालसाठी असंच काम करत राहतो. दरम्यान आपल्याला कळतं की सायमनचा एक मुलगा आहे, अर्जुन. अर्जुन आपल्या वडिलांसारखा बनू इच्छित नाही, तर कस्टम ऑफिसर होण्याचं त्याचं स्वप्न आहे. तो इथल्या एका मुली कल्याणीवर प्रेम करतो आणि कल्याणीचंही त्याच्यावर खूप जास्त प्रेम आहे. पण अर्जुन इथून तिच्यासोबत पळून जाऊ शकत नाही, कारण तो इथे अडकलेला आहे. इथे बराच वेळ राहिल्यानंतर देवाला आणखी काही गोष्टी कळतात. त्याला माहिती होतं की या बंदरावर इम्पोर्ट एक्सपोर्टचं काम चालतं, पण त्याबरोबरच इथे महागड्या घड्याळांचाही व्यापार केला जातो. याशिवाय त्याला एक धक्कादायक गोष्ट समजते. हे बंदर हार्टचा मोठा पुरवठादार आहे. हे हृदय कुणा परक्यांचे नसून इथे काम करणाऱ्या कुलींची असतात आणि हा सारा व्यवसाय सायमनच्या देखरेखीखाली चालतो. ही गोष्ट समजल्यावर देवा थक्क होतो, कारण त्याने कधीही कल्पना केली नव्हती की या बंदरावर असं काही घडत असेल. दरम्यान दयाल देवाला कठपुतलीप्रमाणे वागवत राहतो. तो त्याला पुढचं काम देतो, सायमनचा मुलगा अर्जुनला ठार मार. पण देवाला चांगलंच माहिती असतं की अर्जुन हा या बंदरावरील इतर सगळ्यांपेक्षा वेगळा आहे. तो इथल्या टोळीतील सर्वात वेगळा, काहीतरी चांगलं काम करण्याचा प्रयत्न करणारा मुलगा आहे. त्यामुळे देवा त्याला मारत नाही, उलट त्याला त्याच्या प्रेयशी कल्याणी समवेत रातोरात पळवून लावतो. पण लगेचच दयालचा मेसेज येतो, देवाने अर्जुनला न मारून खूप मोठी चूक केली आहे. हे पाहून देवा चकित होतो की इतक्या लवकर दयालला ही गोष्ट कशी समजली. दुसरीकडे सायमनलाही देवाबद्दल बरीच माहिती मिळते. CCTV फुटेजमधून त्याला कळतं की देवा त्यांच्या माणसांना निर्दयपणे मारत आहे, म्हणजे तो काही सामान्य माणूस नाही. पुढच्या दिवशी दयाल प्रीतीला घेऊन एका 30 मजली इमारतीवर जातो. तो देवाला व्हिडिओ कॉल करून सांगतो, तू केलेल्या चुकीमुळे प्रीतीचा जीव जाईल. मग तो प्रीतीला इमारतीवरून खाली फेकण्याचा प्रयत्न करतो. तेव्हाच देवाचा आवाज बदलतो आणि म्हणतो, तू असं करू शकत नाही दिलीप. दिलीप हे नाव ऐकून दयालही थक्क होतो, कारण त्याचं खरं नाव दिलीपच असतं. देवा पुढे सांगतो, जेव्हा मी अर्जुनला कल्याणी समवेत पाठवलं तेव्हा अर्जुन तर तुला काही सांगणार नाही की मी त्याला वाचवलं, पण एक मुलगी आहे जिला हे माहिती आहे, ती म्हणजे कल्याणी. देवाने कल्याणीला त्याच इलेक्ट्रिक खुर्चीवर बसून ठेवलं होतं आणि व्हिडिओ कॉलवर दयाल तिला स्पष्ट पाहू शकत होता. आणि इथे आपल्याला अजून एक धक्कादायक गोष्ट कळते. प्रत्यक्षात कल्याणी ही दयालची बायको आहे. ही गोष्ट देवाला आधीच समजलेली असते. हे सगळं पाहिल्यानंतर दयाल पूर्णपणे हादरतो आणि मनाविरुद्ध त्याला प्रीतीला सोडावं लागतं. याचवेळी राजशेखरच्या एका मित्राकडून देवाला कळतं की त्याचा कुली क्रमांक 5821 आहे.
तो मित्र त्याला सांगतो, जर तुझ्या फोनवर कुणी कॉल करून तुला कुली नंबर 5821 म्हटला तर समज ती व्यक्ती तुझं मूल आहे. राजशेखरने ही गोष्ट तुला सांगण्याचा अनेकदा प्रयत्न केला होता. जेव्हा तो सायमनकडे काम करत होता आणि त्याला वाटलं की त्याचा जीव धोक्यात आहे, तेव्हा तो अनेकदा मेन्शनमध्येही आला होता तुला हे सगळं सांगायला. पण त्याला भीती होती की तू पुन्हा दारू पिणं सुरू करशील, म्हणून त्याने तुला हे कधी सांगितलं नाही. यानंतर देवा तिकडून निघून जातो. मग आपण कल्याणीला पाहतो. ती अजूनही त्या इलेक्ट्रिक खुर्चीत बसलेली असते. इथेच आपल्याला अर्जुनही दिसतो. अर्जुन तिला विचारतो, शेवटी तू मला इतका मोठा धोका का दिलास? त्यावर कल्याणी रडू लागते आणि सांगते की दयाल तिच्याशी खेळ करत होता, वर्षानुवर्ष तिचा वापर करत होता आणि ती या जाळ्यातून कधीच बाहेर पडू शकली नाही. कल्याणी खूपच रडत असल्याचं पाहून अर्जुन तिला सोडतो, पण सुटताच कल्याणी तिथे हाहाकार माजवते. अर्जुनसोबत असणाऱ्या सगळ्यांना ती अत्यंत निर्दयपणे मारते आणि शेवटी अर्जुनलाही अत्यंत भयानक मृत्यू देते. यानंतर कल्याणी लगेचच दयालला फोन करते आणि सांगते की ती इकडून सुटली आहे आणि प्रीती अजून फार लांब गेलेली नसेल, त्यामुळे तू अजूनही तिला पकडू शकतोस. इथूनच आपल्याला दयाल आणि कल्याणीच्या नात्याचं खरं स्वरूप समजतं. कळतं की दोघंही पोलीस कॉन्स्टेबल आहेत. दयाल हा पोलीस कॉन्स्टेबल तर होता, पण तो पूर्णपणे अनफिट होता, म्हणून पोलिसांनी त्याला अंडरकव्हर मिशनवर पाठवलं. त्यामुळे दयाल आणि कल्याणी दोघेही अजिबात खुश नव्हते. त्यामुळे त्यांनी इथेच राहून एक प्लॅन तयार केला आणि याच बंदरावर राहून त्यांनी प्रचंड संपत्ती मिळवली. त्यांच्याकडे आता कोट्यवधींची मालमत्ता होती. ते सायमनच्या नाकाखाली स्वतःसाठी पैसा कमवू लागले होते. आता दयाल प्रीतीच्या मागे निघतो, मात्र प्रीती देवाच्या माणसासोबत खूप लांब निघून गेलेली असते. तरी सुद्धा दयाल हार मानत नाही आणि शेवटी प्रीतीला शोधून काढतो. पण प्रीतीसोबत देवाचे चार माणसं असतात. दुसऱ्या बाजूला सायमनला वाटतं की अर्जुनला देवाने मारलं आहे, त्यामुळे तो आपले माणसं देवाच्या मेन्शनमध्ये पाठवतो. आता त्या मेन्शनमध्ये खूप सारे लोक पोहोचतात आणि याची माहिती देवालाही मिळते. पण एक मोठी अडचण अशी होती की प्रीतीच्या दोन बहिणी देखील त्याच मेन्शनमध्ये होत्या. पुढे काही प्रॉब्लेम होऊ नये म्हणून देवा तिथे पोहोचतो आणि सायमनच्या माणसाशी लढायला लागतो. सायमनची माणसं खूप होते. देवा त्यांना फारच क्रूर पद्धतीने मारत असतो आणि जेव्हा तो थोडा कमकुवत पडतो तेव्हा कन्नड सुपरस्टार उपेंद्र एंट्री घेतो. उपेंद्र देवाबरोबर मिळून सायमनच्या माणसांना निर्दयतेने मारतो. दुसऱ्या बाजूला प्रीती आपला जीव वाचवण्याचा प्रयत्न करत असते, कारण दयाल तिच्या मागे लागलेला असतो. त्याला कुठल्याही परिस्थितीत प्रीती हवी असते, कारण जर प्रीती त्याच्या ताब्यात आली तर सगळं सिस्टीम त्याच्या हातात येईल. जेव्हा प्रीतीला वाटतं की तिचा जीव धोक्यात आहे तेव्हा तिला तिच्या वडिलांच्या म्हणजे राजशेखर यांच्या एका गोष्टीची आठवण येते की जर ती कधी संकटात सापडली तर तिने एका टेलिफोन नंबरवर कॉल करायचा, कुली नंबर 5821 सांगायचं. हे आठवताच प्रीती लगेचच त्या नंबरवर फोन करते आणि फोन उचलतो आपला देवा. देवा फोन उचलतो आणि त्याला प्रीतीचा आवाज ऐकू येतो. प्रीती म्हणते, माझ्या वडिलांनी मला तुमच्याकडे कॉल करायला सांगितलं होतं. मला माहिती नाही की तुम्ही कोण आहात, पण त्यांनी सांगितलं होतं की मी तुम्हाला तुमचा कुली नंबर 5821 सांगू. हे ऐकताच देवाला समजतं की प्रीती त्याचीच मुलगी आहे. पण सध्या प्रीतीचा जीव धोक्यात असतो. ती ट्रेनमध्ये होती आणि दयाल तिच्या मागे लागलेला होता. प्रीती चेन्नई एगमोर स्टेशनला पोहोचणार असते. कशीबशी ती दयालपासून तर सुटते, पण आता तिच्या मागे कल्याणी लागलेली होती.
दरम्यान दयाल दुसऱ्या कामाला लागतो. तो सायमनला फोन करून सांगतो की सगळ्या प्रकारामागे देवाचाच हात आहे. अर्जुनलाही देवानेच मारलं आणि बाकी सगळ्यांना संपवायचा त्याचा प्लान आहे. तो हेही सांगतो की प्रीती लवकरच चेन्नई एग्मोरला पोहोचणार आहे आणि तिला कोणत्याही परिस्थितीत पकडायला हवंच. चेन्नई एग्मोरला पोहोचता सायमनची माणसं प्रीती आणि कल्याणीला पकडून सायमनकडे घेऊन येतात. आता सायमनच्या समोर दोघीही प्रीती आणि कल्याणी उभ्या असतात. कल्याणी इथे नेहमीसारखंच नाटक सुरू करते. मला माफ कर, मी तशी मुलगी नाही, मला फसवलं गेलंय. ती सायमन समोर रडत बिलखत असते, पण अचानक ती सायमनलाच मारायचा प्रयत्न करते. हा सगळा प्रकार दयालच्या समोरच व्हिडिओ कॉलवर चालू होता. तेव्हा सायमनला कळतं की दयाल आणि कल्याणी यांच्यात काहीतरी संबंध आहे. मग सायमन कल्याणीला ठार मारतो. दुसऱ्या बाजूला देवाला कळतं की सायमनच्या माणसं प्रीतीला हार्बरकडे घेऊन गेले आहेत. हे समजताच देवा लगेचच सायमनकडे पोहोचतो. सायमनच्या बंदुकीच्या निशाण्यावर प्रीती असते. तू अर्जुनला मारून फार मोठी चुकी केली आहेस. तुला काय कळणार की लेकराच्या मृत्यूचं दुःख काय असतं. सायमन प्रीतीला ऑपरेशन रूममध्ये पाठवतो आणि म्हणतो, माझ्या सांगण्यावरून तू या मुलाचं हृदय काढून टाक. यानंतर देवा सायमनला आपली गोष्ट सांगायला लागतो. तो म्हणतो, 30 वर्षापूर्वी मी कुलींचा युनियन लीडर होतो. आम्ही 300 कुली एकत्र काम करायचो. मी कुल्यांसाठी काहीही करायला तयार होतो. आम्ही उत्तर भारतातील एका शहरात जाऊन काम करत होतो. आमची काळजी घेणारं कोणी नव्हतं. फक्त एक राजशेखर होता जो आमची काळजी घ्यायचा. त्याने मला खूप प्रेम दिलं, आपल्या घरी ठेवलं. माझं कोणीही आप्त नव्हता, तरीही राजशेखरने आपल्या बहिणीशी, जिला तो जीवापाड प्रेम करायचा, माझं लग्न लावून दिलं. नंतर एका कामानिमित्त आमचा शेठ आम्हाला परदेशात घेऊन गेला. आम्ही नेमकं काय काम करतोय हे आम्हाला ठाऊक नव्हतं. आम्ही फक्त सामान उचलणं टाकणं एवढंच करत होतो. पण परदेशात गेल्यावर कळलं की त्या बॉक्समध्ये ड्रग्स आहे. त्यामुळे आम्हा 300 कुलांना अटक करण्यात आली. अशा प्रकारे आम्ही कुलीवरून गुन्हेगार बनलो. तेव्हा आमच्या सेठने सांगितलं की 300 पैकी जर 100 कुलींनी गुन्हा कबूल केला तर बाकीच्यांना वाचवता येईल. आम्ही मग अविवाहित कुली निवडले, पण फक्त 60 जणांनी गुन्हा कबूल केला आणि त्यात मीही होतो. माझं लग्न झालं होतं, तरीही मी माझ्या कुली मित्रांना सोडणार नव्हतो. नंतर आम्हाला सेठच्या कटाचा पत्ता लागला. तो आम्हाला परदेशी तुरुंगात पोहोचवण्याआधीच समुद्रात मारून टाकणार होता. मग आम्ही एकत्र येऊन त्याच्या माणसांना निर्दयपणे ठार मारलं, पण माझे 30 साथीदार वाचू शकले नाही. मात्र आमच्या हाती सेठ लागला आणि आम्ही त्यालाही फार निर्दयपणे मारून टाकलं. तो सेठ म्हणजे तुझा बाप JVR होता. जेव्हा मी तुझ्या बापाला मारलं तेव्हा तू देखील तिथेच उभा होतास, म्हणूनच तुझ्या मी आजही लक्षात आहे. आणि ज्या प्रीतीला तू मारायला आलास ती राजशेखरची मुलगी नाही, तर ती माझी मुलगी आहे. हे ऐकल्यावर सायमनचा संताप उफाळून येतो आणि तो देवाला मारायला पुढे सरसावतो. पण जोरदार झुंजीनंतर देवा सायमनला फारच भीषण मृत्यू देतो. शेवटी देवाने सगळ्यांना वाचवलं आणि प्रीतीही सुरक्षित होती. ते परत निघाले असताना अनेक गँगस्टर येतात आणि देवा व त्यांच्या लोकांना पळून नेतात. त्यात प्रीती आणि तिच्या 2 बहिणीही होत्या. तेव्हाच एक मोठा खलनायक दाहाची एंट्री होते, जो दुसरा तिसरा कोणी नसून आमिर खानच असतो. दहा ज्यांनी त्याची फसवणूक केली म्हणजे सायमनचे माणसं, त्यांना फारच निर्दयपणे ठार मारतो. आणि आता पाळी होती देवाच्या लोकांची, ज्यांनी त्याच्याशी गद्दारी केली होती. जेव्हा दाहा देवाला मारण्याच्या तयारीत होता तेव्हा अचानक त्याला आठवतं की हा माणूस त्याने यापूर्वी कुठेतरी पाहिलाय. मग त्याच्या लक्षात येतं की 30 वर्षापूर्वीचं ते दृश्य.
जेव्हा कुली म्हणजे देवा यांनी जेव्हियरला ठार केलं होतं, जो सायमनचा बाप होता. ते दृश्य पाहून दाहा देवाचा चाहता बनला होता. तो त्याला हिरो मानू लागला आणि त्याची इच्छा होती की एक दिवस देवा त्याचा राईट हँड बनेल. दाहा तिथे देवाला विचारतो की तो त्याचा राईट हँड बनेल का? पण देवा दाहाच्या वडिलांशी बोलतो, ज्यांच्या डोळ्यात देवाबद्दल एक वेगळाच भीतीचा भाव असतो. शेवटी आपण पाहतो की दहाचे लोक दयालाही तिथे आणतात. त्याच्यासाठी एक फार खोल खड्डा खणला जातो आणि त्यात त्याला जिवंत पुरलं जातं. दाहा मग देवाला विचारतो, इतका खोल खड्डा का खणला? त्यावर देवा सांगतो, कारण हा परत बाहेर येतो. शेवटी दाहा देवाला सांगतो की त्याला कदाचित त्याच्या एका मिशनसाठी त्याची गरज पडेल आणि त्यासाठी देवाने नेहमी तयार असावं. देवा त्याला होकार देतो आणि यासोबतच हा चित्रपट इथेच संपतो. आणि अशा प्रकारे देवा, प्रीती आणि त्यांच्या आजूबाजूच्या जगातल्या रक्तरंजित संघर्षाची ही कहाणी इथे संपते. पण खरा प्रवास अजून सुरू आहे. शेवटच्या क्षणी दहाने दिलेलं मिशन आणि नवे शत्रू ही गोष्ट पुढे कुठे नेतील हे पाहणं अजून बाकी आहे. जर तुम्हाला हा दमदार ॲक्शन, भावनिक टर्न्स आणि थरारक क्लायमॅक्स आवडला असेल तर व्हिडिओला Like करा आणि चॅनलला Subscribe करायला विसरू नका. चला तर मंडळी, भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये.